ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मुंबईत गिरगाव येथे आंदोलन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविषयी बेताल वक्तव्य केले असून यावर राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी लक्ष्मण हाके यांचा समाचार घेतला आहे. लक्ष्मण हाके हे दोन समाजात तेढ निर्माण करायचं काम करत असून ते केवळ स्टंटबाजी करीत आहे. लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं, त्यांची हालत आम्ही भटकी कुत्र्यासारखी करू, असा थेट इशारा लक्ष्मण हाके यांना राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आज दिनांक तीन जुलै रोजी दुपारी पाच वाजता शिवकॉलनी येथील राष्ट्रवादी अजित पवार पक्ष कार्यालयात दिला आहे. लक्ष्मण हाके प्रसिद्धीसाठी असं बेताल वक्तव्य करत असून त्यांना आठ दिवसात त्यांची जागा दाखवू असा थेट इशारा राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिला आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
पक्षाकडून अजितदादावरती एक विवादित बयान देण्यात आलेले, विवादित शब्द वापरण्यात आलेला आहे. आज मीडियाच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो, लक्ष्मण हाके जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ निर्माण व्हावा यासाठी स्टंटबाजी केलेली आहे. आज आपल्या माध्यमातून लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, तुम्ही आज समुद्राच्या पाण्यात जाऊन चड्डी ओली करून घेतल्या, पण राष्ट्रवादी युवक काँग्रेस तुमची चड्डी पिवळी केल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या आठ दिवसात राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून लक्ष्मण हाकेची चड्डी पिवळं करण्याची जबाबदारी आमचे. आज तू अजितदादावर जे बोललाय, भडव्या तुझी लायकी नसताना तू वाक्य उपचार केलेला आहे, तुला योग्य जागा दाखवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या आहे. पुढच्या काळामध्ये लक्ष्मण हाकेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं. लक्ष्मण हाकेची हालत भटक्या कुत्र्यासारखी जर नाही केली तर युवक काँग्रेसच्या प्रत्येक पदाधिकारी लक्ष्मण हाकेला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मण हाकेसाठी खुलं आव्हान आहे, लक्ष्मण हाकेने पुढच्या दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखवावं. लक्ष्मण हाकेला जशास तसं उत्तर देईल. भटक्या कुत्र्याचा कसा उपचार करायचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसला माहिती आहे, त्यामुळं असे भटके प्रसिद्धीसाठी जे बोलतायत त्यांना त्याची जागा पुढच्या आठ ते दहा दिवसात राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडनं दाखवली जाईल.